या तीन आजारात चुकूनही पिऊ नका नारळ पाणी, जीव धोक्यात येईल. मित्रांनो, नारळ पाणी पिण्याचे तसे तर अनेक फायदे आहेत, परंतु काही आजारांमध्ये मात्र नारळ पाणी चुकूनही आपण पिऊ नये. आपल्यापैकी अनेकांना सवय असते की हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटायला गेल्यानंतर आपण त्याच्यासाठी नारळ पाणी आवर्जून घेऊन जातो, परंतु तुमची ही चूक त्या पेशंटच्या जीवावर सुद्धा बेतू शकते. चला तर आपण जाणून घेऊ की कोणत्या आजारांमध्ये नारळ पाणी चुकूनही पिऊ नये. परंतु त्यापूर्वी व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नारळ पाणी खरं तर आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी अतिशय गुणकारी मानलं जातं. नारळ पाणी प्यायल्याने आपलं शरीर हायड्रेटेड राहतं, सोबतच आपल्या त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. केसांसाठी देखील नारळ पाणी अतिशय उत्तम आहे. परंतु काही आजारांमध्ये मात्र नारळ पाणी आपण चुकूनही पिऊ नये. त्यातील पहिला आणि महत्त्वाचा आजार तो म्हणजे किडनीचे आजार. जर तुमच्या एखाद्या नातेवाईकाला किडनीचा आजार असेल, किडनीशी संबंधित कोणत्याही समस्या असतील तर अशा पेशंटला चुकूनही नारळ पाणी देऊ नका. या नारळ पाण्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण खूप जास्त असतं आणि म्हणूनच किडनीचा आजार असलेल्या लोकांनी जर जास्त पोटॅशियम असणारं हे नारळ पाणी प्यायलं तर त्यांच्या शरीरातली पोटॅशियम पातळी वाढू शकते, जी त्यांच्या जीवावर देखील बेतू शकते. आणि म्हणून जर किडनीशी संबंधित आजार असतील तर अशा पेशंटला चुकूनही आपण नारळ पाणी देऊ नका. नंबर दोन, मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीची शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन होणार असेल तर अशा ऑपरेशनपूर्वी म्हणजे शस्त्रक्रिया होण्यापूर्वी कोणत्याही पेशंटला नारळ पाणी दिलं जात नाही. या नारळातील उच्च पोटॅशियमची पातळी शस्त्रक्रिया चालू असताना आणि त्याच्यानंतर पेशंटच्या रक्तदाबावर म्हणजे ब्लड प्रेशरवर विपरीत परिणाम करू शकते आणि म्हणूनच डॉक्टर देखील शस्त्रक्रिया होण्यापूर्वी नारळ पाणी न घेण्याचा सल्ला देतात. आणि म्हणून शस्त्रक्रिया होण्यापूर्वी, ऑपरेशन करण्यापूर्वी चुकूनही नारळ पाणी पिऊ नका. नंबर तीन, मित्रांनो, जर एखाद्या पेशंटला हृदयाशी संबंधित काही आजार असतील किंवा त्याचं हृदयाचं जर ऑपरेशन असेल तर लक्षात घ्या, हृदयाशी संबंधित आजार असलेल्या लोकांना नारळ पाणी पिण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला हा अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला तुमची अँजिओप्लास्टी झालेली असेल किंवा हृदयाशी संबंधित तुमचा कोणताही आजार असेल तर डॉक्टरांना विचारल्याशिवाय कृपया नारळ पाणी पिऊ नका. तसं तर चौथ्या गोष्टीबद्दल सर्वसामान्यांना माहिती आहे, तो म्हणजे सर्दी आणि खोकला. आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलंय की जर तुम्हाला सर्दी असेल, खोकला असेल किंवा छातीमध्ये जर कफ साठलेला असेल तर अशा वेळी आपण चुकूनही नारळ पाणी पिऊ नये. नारळ पाणी प्यायल्याने सर्दीमध्ये, कफामध्ये वाढ होते, खोकल्यासारखी लक्षणं वाढू शकतात. आणि हो, सोबतच काही लोकांना नारळाची ऍलर्जी सुद्धा असू शकते.
जर नारळ पाणी प्यायल्यानंतर तुमच्या शरीरावरती खाज येत असेल, त्वचेवरती पुरळ उठत असतील किंवा तुम्हाला श्वास घ्यायला जर त्रास होत असेल तर लक्षात घ्या, तुम्हाला नारळ पाण्याची म्हणजे कोकोनट वॉटरची ऍलर्जी आहे आणि अशी लक्षणं दिसल्याबरोबर आपण नारळ पाणी पिणं हे ताबडतोब थांबवायला हवं. नुकत्याच झालेल्या संशोधनानुसार ज्या लोकांना मधुमेह म्हणजे डायबिटीस आहे त्यांनी लक्षात घ्या, नारळामध्ये नैसर्गिक साखर असते, परंतु तुमच्या रक्तातील साखरेच्या पातळीवर ही कोकोनट वॉटरमधली नैसर्गिक साखर परिणाम करू शकते आणि म्हणून मधुमेह असणाऱ्या लोकांनी म्हणजे डायबिटीस असणाऱ्या लोकांनी नारळ पाण्याचं सेवन हे मर्यादित प्रमाणातच करायला हवं, जेणेकरून त्यांच्या रक्तातली साखर ही नियंत्रणात राहील. तर मित्रांनो, या होत्या काही अतिशय महत्त्वाच्या बाबी नारळ पाण्याविषयी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सना व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे अवश्य शेअर करा आणि अशा स्वरूपाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.